What's up guys, welcome to KDM Kitchen once again. आज काहीतरी ना युनिक बनवायचा प्रयत्न करणार मी. चायनीज आयटम आहे, मी बनवणार आहे आज veg hakka noodles with chilli and garlic flavour. So generally आपण जेव्हा घरी कुठलेही नूडल्स बनवतो, hakka noodles बनवतो, तेव्हा आपल्या हातून आहे ना काही काही एकदम छोट्या चुका घडतात. व्हेजीज आपण कुठल्याही टाकतो ज्या अवेलेबल आहेत त्या, त्याच्यानंतर त्यांची जी कटिंग करायची प्रोसेस आहे ती आपण सिरियसली घेत नाही. या व्हिडिओमध्ये ना मी अशा काही टिप्स देणार आहे तुम्हाला की जेणेकरून आहे ना तुम्ही जेव्हा ह्या hakka noodles किंवा कुठलेही नूडल्स बनवायला जाल तेव्हा तुम्ही एक परफेक्ट रेसिपी बनवाल. ह्या टिप्स व्हिडिओ चालू असतानाच मी देणार आहे. व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. ह्या टिप्स जर फॉलो केल्यात तुम्ही तर तुम्ही ज्या नूडल्स बनवाल घरी त्या एकदम परफेक्ट होतील, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. सर्वात पहिला सेगमेंट आहे व्हेजीज कुठल्या वापरायच्या आणि त्यांना कट कसं करायचं. तर या सेगमेंटपासून मी स्टार्ट करतोय. चला बघूया व्हेजीज कशा कट करायच्या ते. आपल्याला स्पेसिफिक व्हेजीजच वापरायच्यात, लाईक कोबी, शिमला मिर्च, रेड अँड येलो पेपर. आता कोबी कट करताना सुरुवातीला त्याला हाफ कट करून घ्यायचे. त्यानंतर त्या प्रत्येक हाफ कट कोबीला परत कट करून पाव किंवा क्वार्टर पीसेस करायचे. आता या प्रत्येक पाव भागाचा हा जो स्टेमवाला पार्ट आहे ना हा आपल्याला काढून टाकायचा आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये एक कोर असतो, तो कोरसुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. आता कोबीचा हा जो पीस आहे त्याला असं फ्लॅट ठेवून त्याच्यावर हाताने प्रेस करून त्याला अजून फ्लॅट करायचं आहे. ह्या फ्लॅट कोबीचे आता आपल्याला जुलियन कट करायचे आहेत, म्हणजेच काय तर थिन पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, असे थिन पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता हा सगळा कट झालेले जे कोबीचे पीसेस आहेत हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. शिमला मिरची घेऊन तिला सुद्धा मध्ये कट करून दोन पार्ट करायचे आहेत. आता प्रत्येक जो हाफ पार्ट कट केला आपण त्याला परत एकदा कट करून क्वार्टर कट करून घ्यायचे. आता प्रत्येक क्वार्टरला हा बियांचा जो कोर असतो हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी असे सर्व जे क्वार्टर्स आहेत त्यांचा हा बियांचा कोर मी असा कट करून काढून टाकलाय. आता शिमला मिरचीचा एक एक कट झालेला पीस घेऊन त्याला सुद्धा लेंथ वाईज जुलियन कट करून घ्यायचे. इथे आपल्याला जास्त थिन पण पीसेस करायचे नाही आहेत आणि जास्त थिक सुद्धा नको आहेत. पूर्ण ढोबळी मिरचीचे असे जुलियन कट्स करून त्यांना आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. शिमला मिरचीप्रमाणेच रेड अँड येलो पेपरचे सुद्धा आपल्याला जुलियन कट्स करून घ्यायचे. गाजर कट करण्यासाठी त्याला चॉपिंग बोर्डवर असं ठेवून आहे ना त्याला तिरके कट मारायचे, म्हणजेच काय क्रॉसमध्ये त्याला थिन पीसेस करून कट करून घ्यायचे. हे बघा, मी असे पीसेस कट करून घेतलेत. आता साधारणतः 4 ते 5 पीसेस एकत्रच एकमेकांवर ठेवायचे, त्यांना थोडं ॲडजस्ट करून घ्यायचे आणि ह्या 4 ते 5 पीसेस ॲडजस्ट झाले की त्यांना असा जुलियन कट किंवा याचे थिन पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे. हे तुम्ही बघू शकता की पूर्ण गाजराचे अशा स्टिक्स किंवा पीसेस आपल्याला कट करून एका बाउलमध्ये आपण आता त्यांना ट्रान्सफर करतोय.
कांदा आपल्याला कट करून हाफ करून घ्यायचा आहे. आता हाफ कट केलेल्या कांद्याचे आपल्याला उभे पीसेस करून घ्यायचे. उभा कांदा चिरायचा आहे, सोपी प्रोसेस आहे. आता हे जे आपण उभा कट केलेला कांदा आहे ह्याचे लेयर्स ओपन करायचे, त्याला मोकळं करायचे आणि असं छान मोकळा झालेल्या कांद्याचे पीसेस आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. आता तुम्ही सगळ्यांनीच बघितलं वेजेस कशा कट करायच्या, एकदम परफेक्टली त्यांना कट कसा मारायचा, जुलियन कट म्हणतात याला, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आता तुम्ही विचार करता नेहमीच की वेजेस कशाही कट केल्या तरी त्याची टेस्ट थोडीच बदलणार आहे, असा विचार अजिबात करू नका. वेजीज परफेक्टली कट करणं फार महत्त्वाचं आहे. वेजीज अशा जुलियन कट केल्याने काय होतं, नूडल्समध्ये त्या चांगल्या मिक्स होतात आणि तुम्ही जेव्हा प्रत्येक बाईट घेता त्यावेळेस त्या व्हेजीचा, प्रत्येक व्हेजीचा फ्लेवर तुम्हाला प्रत्येक बाईटमध्ये मिळतो. आणि शेवटी काय माहिती का, प्रेझेंटेशन पण महत्त्वाचं आहे. कशाही कट केल्या डिशमध्ये तुम्ही जेव्हा ते नूडल्स घ्याल, प्रेझेंटेशन अजिबात नीट होत नाही. खाण्याची इच्छा झाली पाहिजे असं प्रेझेंटेशन बनलं पाहिजे. सो वेजीज नीट कट करा. आता माझी सेकंड टीप आहे की जे नूडल्स आपण वापरणार आहे hakka noodles, त्यांना बॉईल कसं करायचं हे पण फार महत्त्वाचं आहे. एक स्पेसिफिक पद्धत आहे ती बॉईल करायची, तर ती आपण आता पुढे बघूयात. नूडल्सला परफेक्ट बॉईल करण्यासाठी पॅन गॅसवर ठेवून त्यात मी घेतोय खूप सारं पाणी. हे पाणी पूर्ण बॉईल होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता त्यात मी ॲड करतोय 1 टीस्पून तेल. ह्या स्टेजलाच आपल्याला 300 ग्रॅम hakka noodles ॲड करायच्यात. नूडल्सला फक्त 30 to 40 सेकंदच हाय फ्लेमवर कुक करायचं आहे. 30 सेकंड्स कुक झाल्यावर तुम्ही बघू शकता आपल्या नूडल्स अशा सुट्ट्या सुट्ट्या झाल्यात. नूडल्स अशा एकमेकांपासून सेपरेट झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. या स्टेजला पॅनवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट्स नूडल्सला हायड्रेट करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यावर झाकण काढलं की आपले नूडल्स एकदम सेपरेट झालेत आणि 80 ते 90% छान शिजून रेडी आहेत. हे नूडल्स आपण एका जाळीवर घेऊन त्यातलं एक्सेस पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर इमिजिएटली गार पाण्याने नूडल्सला रिन्स करून घ्यायचं आहे. ह्याने जी कुकिंग प्रोसेस आहे ती स्टॉप होऊन जाईल. आता मी त्यावर थोडं ऑइल स्प्रेड करतोय आणि त्याला छान मिक्स करून घेतोय. ऑइलने काय होतं, नूडल्स एकमेकांना चिटकणार नाहीत आणि त्या सेपरेट सेपरेट राहतील. आता आपले नूडल्स एकदम परफेक्टली बॉईल होऊन रेडी झालेत. नूडल्स बॉईल करणं, त्यांना शिजवणं किती सोपी प्रोसेस आहे हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं, पण मेजरली चुका इथंच करतो आपण. जनरली काय होतं की आपण नूडल्स ओव्हरकुक करून घेतो, जास्त वेळ त्यांना गरम पाण्यात ठेवतो, त्याच्यामुळे काय होतं नूडल्स ओव्हरकुक होतात, सॉगी होतात, स्टिकी होतात, त्याचा गिचका होतो. तर नूडल्स आहे ना साधारणतः 80 to 90%च ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्यात. पुढच्या प्रोसेसमध्ये त्या तशाही शिजणारच आहेत. सो आपण काय केलं ते तुम्ही बघितलं. आपण काय केलं, पाणी उकळून घेतलं आधी. पाणी उकळताना त्याच्यात नूडल्स अजिबात नाही टाकल्या, तर पाणी पूर्ण उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण नूडल्स ॲड केल्या आणि साधारणतः फक्त 30 to 40 सेकंदच त्यांना पाण्याबरोबर आपण शिजवून घेतलं. त्याच्यानंतर गॅस बंद केला आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. ही जी प्रोसेस आहे झाकण ठेवण्याची, ह्याला म्हणतात हायड्रेशन प्रोसेस. काय होतं, जनरली आपण पॅकेटमधल्या ज्या नूडल्स वापरतो त्या डिहायड्रेटेड असतात to give them a longer shelf life. So आपल्याला त्यांना हायड्रेट करणं महत्त्वाचं आहे, सॉफ्ट करणं महत्त्वाचं आहे, खाताना ती एक फील आला पाहिजे, सॉफ्टनेस आला पाहिजे, म्हणून ही हायड्रेशन प्रोसेस महत्त्वाची. जेव्हा आपण झाकून ठेवतो या नूडल्सला, साधारणतः 1 ते 2 मिनटंच त्यांना झाकून ठेवायचं. त्याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्ही बघितलं की मी नूडल्स काढून घेतल्या आणि थंड पाण्याने त्यांना रिन्स केलं. ही जी रिन्सिंग प्रोसेस आहे, ह्याच्यात काय होतं की थंड पाणी वापरल्याने जे कुकिंगची प्रोसेस चालू असते बॅकग्राऊंडला नूडल्सची, ती एकदम स्टॉप होते आणि नूडल्स ओव्हरकुक होत नाहीत. त्याच्यानंतर अजून एक प्रोसेस तुम्ही बघितली की मी ऑइल ॲड केले, तेल ॲड केले. तेल ॲड केल्याने काय होतं, नूडल्स एकमेकांना चिटकत नाहीत, त्या सेपरेट राहतात, त्याचा एक एक धागा सेपरेट राहतो आणि खाताना एक वेगळाच फील येतो. फक्त ह्याच रेसिपीसाठी नाही तर तुम्ही कुठलीही नूडलची रेसिपी बनवा, जर तुम्ही ही प्रोसेस फॉलो केलीत तर 100% तुमची जी डिश बनवणार आहे तुम्ही ते एकदम परफेक्ट बनणार आहे. आता फायनल टिप, टिप नंबर 3. आता ह्यामध्ये आपण हे बघणार आहे की ज्या नूडल्स आपण बॉईल करून घेतल्यात, कुक करून घेतल्यात, त्याचे ॲक्च्युली hakka noodles कसे बनवायचे, फायनल जी रेसिपीची फायनल प्रोसेस आहे ती कशी करायची. सो तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी साधारणतः अशी लोखंडाची कढई जिच्या कडा पातळ आहेत, पातळ मेटलची बनलेली आहे, किंवा तुमच्याकडे जर अशी कढई नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जी अवेलेबल कढई आहे, साधी पॅन आहे, तीसुद्धा वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण ही कढई गॅसवर ठेवू तर हाय हीटवर, हाय फ्लेमवर कडकडीत गरम झाल्यानंतरच पुढची प्रोसेस स्टार्ट करायची आहे. ह्याने काय होतं, आपल्या नूडल्सला एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि डिशची टेस्ट एकदम अमेझिंग होणार आहे यामुळे. सो आता बघूया ही प्रोसेस कशी करायची ते. आता पुढच्या प्रोसेससाठी मी कढई गॅसवर ठेवून तिला एकदम हाय फ्लेमवर कडकडीत गरम होऊन दिले. आता कढईत मी ॲड करतोय थंड तेल. तेल पूर्ण कढईत असं स्प्रेड करत ॲड करायचं आहे. आता कढई काळजी घेऊन अशी उचलून तिला रोटेट करायचं आहे, म्हणजेच काय की पूर्ण कढईत तेलाचा एक लेअर तयार झाला पाहिजे. आता ह्याच तेलात 1 टेबलस्पून कापलेला लसूण ॲड करायचा आहे, अर्धा बाऊल उभा कापलेला कांदा ॲड करायचा आहे, एक कापलेली मिरची टाकायची आहे. आता कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि याला स्टर करत राहायचं आहे. आता ह्यात मी ॲड करतोय एक जुलियन कट केलेलं गाजर, एक बाऊल कोबी जो आपण प्रिव्हियसली सेम जुलियन कट केला होता, अर्धा बाऊल येल्लो बेल पेपर, अर्धा बाऊल रेड बेल पेपर, अर्धा बाऊल शिमला मिरची ॲड करून ह्याला चांगलं स्टर करून या सगळ्या वेजीसला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांद्याच्या पातीचा जो वरचा व्हाईट पार्ट असतो ना तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात 2 टीस्पून विनेगर, 2 टेबलस्पून सोय sauce, 2 tablespoon red chilli sauce, 2 tablespoon green chilli sauce आणि 1 टीस्पून मिरीपूड ॲड करून ह्याला क्विकली स्टर करत मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान एकजीव करायचं आहे. आता ह्यामध्ये आपण बॉईल केलेले जे hakka noodles आहेत ते ॲड करायचे आहेत.
आता 2 पळ्या किंवा उलटणे घेऊन तुम्ही या नूडल्सला असं मिक्स करून घेऊ शकता. याने काय होतं, नूडल्स तुटत नाहीत. 2 ते 3 मिनटं कुक झालं की यात चवीपुरतं मीठ ॲड करायचे आणि परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचे आणि एक साधारणतः 5 ते 7 मिनटं याला कुक करून घ्यायचे. फायनली यात हिरवी कापलेली कांद्याची पात ॲड करायची आहे आणि शेवटी आपले hakka noodles रेडी झालेत. आपल्या street style garlic and chilli फ्लेवरच्या hakka noodles आता रेडी झाल्यात. 4 ते 5 मिनिटाची प्रोसेस आहे या नूडल्स बनवणं, बट जो प्रिपरेशनचा टाईम आहे तो जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तो जास्त टाईम घेतो, पण प्रिपरेशन खूप जास्त महत्त्वाचं आहे, जे मी तुम्हाला टिप्समध्ये सांगितलंच ऑलरेडी. सो आता ह्या नूडल्स आपण सर्व कशा करायच्या, त्यांना गार्निश कसं करायचं ते बघूयात. चला, आता मी नेहमीच तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हर्डल्स ठेवू नका. एखादी व्हेजी जर तुमच्याकडे नसेल, कमी असेल तरी पण डिश बनवायचं थांबू नका. तुमच्याकडे रेड पेपर नाही आहे, येल्लो पेपर नाही आहे, फक्त तुमच्याकडे ग्रीन कॅप्सिकम आहे तरी चालतं. सोया सॉस आणि विनेगर वापरून, फक्त या दोन गोष्टी वापरूनसुद्धा हे hakka noodles चांगले बनवू शकतात. कुठलेही हर्डल ठेवू नका. फायनली काय आहे, डिश बनवणं महत्त्वाचं आहे, त्याला टेस्ट करणं महत्त्वाचं आहे. अशी तुम्ही डिश घरी बनवा, नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये तुमचे एक्सपिरियन्स नक्की कळवा. फायनली व्हिडिओ जर आवडला तर like it, share it this video with your friends and family. Subscribe करायला चॅनलला आमच्या अजिबात विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.